नमस्कार, story.comच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पुणे नाशिक हायस्पीड ट्रेन बद्दल का परवाच रेल्वे मंत्र्यांनी एक घोषणा केली की त्या हायस्पीड ट्रेनचा हा रूट बदलण्यात आला आहे, जवळच्या ऐवजी लांबचा मार्ग स्वीकारण्यात आला. सर, काय हे करण्यातच अर्थ आहे का हायस्पीड?
अत्यंत चुकीचं आहे की ज्या पद्धतीची रेल्वे ही पुणे नाशिकची ठरली होती ती मुळात हायस्पीड रेल्वे आहे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या दोन्ही औद्योगिक शहरांना जोडणारी ती रेल्वे आहे आणि म्हणूनच ती सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर, चाकण मार्गे करायचं अशा पद्धतीचं सर्वेक्षण झालं, त्या पद्धतीचं भूसंपादन झालं, 250 कोटीपेक्षा जास्तचे पैसे वाटलेले आहे, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर त्या प्रोजेक्टचं नाव आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये आता तो प्रोजेक्ट दुसऱ्या कोणत्या तरी मार्गाने करणं मला असं वाटतं की अन्यायकारक आहे.
मग करण्यातच अर्थ आहे का?
नाही, ती रेल्वे हायस्पीड रेल्वे जी आहे ती सरळ मार्गानेच झाली पाहिजे. बाकीचे जे रेल्वे आहे म्हणजे जसं नाशिक आणि शिर्डी यांना जोडायचं आहे किंवा नगर पुणे जे जोडायचं आहे हे जोडावंच लागणार आहे. नगर पुणे ही मागणी तर आमची यापूर्वीपासूनची आहे, ते जोडायचं आहे, पण ती हायस्पीड रेल्वे नाहीये. किंवा ही जे नाशिक शिर्डी आहे ते पण कनेक्शन जोडणं गरजेचं आहे, ते पण महत्वाचं आहे. परंतु ते दोन्ही रस्ते करा तुम्ही, त्याच्याबद्दल आमचा विरोध नाहीये. परंतु हा जो नाशिक पुणे सरळ मार्गाने होती ती आता पुण्याहून पुणतांबा करण्याचा काही अर्थ नाही असं आमचं मत आहे.
त्या मार्गामध्ये एक जागतिक प्रकल्प आहे, त्याच्यामुळे अडचणी येतात, पण त्यावर तुम्ही एक पर्याय सुचला होता, तो पर्याय कुठला होता?
नाही, आम्ही पर्याय सुचवण्यापेक्षा महारेल जी राज्य शासनाची रेल्वे कंपनी आहे त्यांनीच पर्याय सुचवला होता की तिथं बोगदा करता येऊ शकतो, तिथं हाय फ्रिक्वेन्सीच्या टनेल जे आहेत ते बनवू शकतात जे बोगद्यामध्ये, त्याच्यातून कुठल्याही पद्धतीचं बाहेरचं त्याला कुठल्याही फ्रिक्वेन्सीचा त्रास होणार नाही असा मार्ग आला होता. आणि जगामध्ये जवळजवळ 15-16 अशी ठिकाणं आहेत की जिथं अशा पद्धतीची रेल्वे आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ते कारण जे आहे ते फक्त दिशाभूल करण्यासाठीचं कारण आहे.
सर, संगमनेर नगर परिषदची निवडणूक पकडली, काँग्रेसच्या याच्यावर पण सोबत होतात तुम्ही, कुठंतरी आजही काँग्रेसवर थोडंसं आहे, तुम्ही आज काँग्रेसमध्ये थोडं बाजूला असलं तरी.
नाही, असं आहे की शेवटी ज्या पक्षामध्ये आयुष्यभर आम्ही काम केलेलं आहे त्या पक्षाच्या लोकांशी ऋणानुबंध असणं हे साहजिक आहे. मात्र निवडणूक लढत असताना सगळ्या पक्षाच्या लोकांना एका व्यासपीठावर आणण्याचा तो प्रयत्न होता आणि म्हणून संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून ही निवडणूक आम्ही लढलो. ती राजकीय जोडे बाजूला ठेवून लढण्याची निवडणूक होती.
आम्ही काही रेल्वेने पर्याय सुचवले होते, मात्र ते पर्याय स्वीकारले न आल्यामुळे ही रेल्वे जी आहे ती लांबच्या रूटने जात आहे. हा रेल्वे प्रकल्प असं करण्यात काय अर्थ, हाच प्रश्न आता सर्वांना पडतोय. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी प्रकाश पाटील, story.com, Nagpur.